ही पनीरची भाजी पाहिल्यानंतर तुम्हाला वाटले असेल की ही रेस्टॉरंटची आहे, तर नाही, ही पनीर मसाल्याची रेसिपी आज आपण घरी बनवलेली आहे आणि परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईलने आपण ही पनीर मसाल्याची रेसिपी बनवलेली आहे. रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीची पनीर मसाल्याची रेसिपी बनवून तयार होईल. अगदी खूप साऱ्या अशा टिप्स मी सांगितलेल्या आहेत ज्या रेस्टॉरंटमध्ये यूज केल्या जातात आणि त्या आपल्याला घरी माहीत नसतात, त्यामुळे आपली घरी केलेली पनीरची भाजी वेगळ्या पद्धतीची होते आणि रेस्टॉरंटची भाजी जी वेगळी लागते. त्यामुळे आपण आज ही रेस्टॉरंट स्टाईलने परफेक्ट पद्धत वापरून ही भाजी तयार केलेली आहे. त्याचबरोबर ही पनीर मसाल्याचा रंग पाहू शकता, स्ट्रेक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट रेस्टॉरंटसारखा आलेला आहे. यासाठीच्या खास टिप्स जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईलने पनीर मसाला कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी सुरुवातीला मसाला तयार करूया. त्यासाठी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं. त्यानंतर तेल टाकायचं आणि छान असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. पनीर मसाल्याला छान असा रंग यावा यासाठी खोबरं व्यवस्थित असं लालसर रंगावरच भाजून घ्या, जेणेकरून त्यापासून तयार होणारी ग्रेव्ही देखील अगदी परफेक्ट अशी तयार होईल. हे पहा, खोबरं छान असं कुरकुरीत भाजून झालं, ते काढून घेतलं. दोन पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. टोमॅटो घेताना जास्त पिकलेला घ्या, जेणेकरून रंग भाजीला छान येईल. त्यामध्ये अद्रक टाकलेलं आहे. आता टोमॅटो छान असं शिजवून घेण्यासाठी पाणी टाकलेलं आहे, तमालपत्र टाकलेलं आहे. या ठिकाणी बेडगी मिरची तीन ते चार बेडगी मिरची टाकणार आहोत, जेणेकरून छान असा रंग या भाजीला येईल. तुमच्याकडे जर सगट बेडगी मिरची नसेल तर तेलामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपण खोबरं छान असं वाटून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता सुरुवातीला आपण सुकंच वाटून घेत आहोत. हे पहा, छान असं बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो देखील छान असं सॉफ्ट झालेला आहे. टोमॅटो शिजवायचा, कारण की त्यामध्ये जो आंबटपणा असतो तो निघून जावा यासाठी टोमॅटो शिजवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण दोन विलायची देखील टाकलेल्या होत्या, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. झाकण लावायचं आणि अगदी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. या ठिकाणी हा मसाला जास्तीत जास्त बारीक वाटून घ्यायचा. रेस्टॉरंटमधील जी ग्रेव्ही असते ती स्पायसी असते, कारण त्यांचा मसाला जास्तीत जास्त बारीक वाटलेला असतो, त्याचबरोबर तो गाळून देखील घेतलेला असतो. तुम्ही अशा पद्धतीने मसाला वाटून घेतल्यानंतर तो गाळून देखील घेऊ शकता. त्यानंतर तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे, अगदी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा आपण या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे.
जेणेकरून छान असा रंग या भाजीला येईल. तुम्ही जर सुक्या लाल मिरची वापरलेली नसेल तर या ठिकाणी दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाका, जेणेकरून छान असा रंग तुमच्या भाजीला येईल. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं होतं ते टाकायचं. बऱ्याचदा मी हे वाटण गाळून देखील घेत असते, परंतु मी आज गाळून घेतलेलं नाही, खूप बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर हे वाटण गाळूनच घ्या. हे पहा, हा मसाला आपण व्यवस्थित असा दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर परतवून घेणार आहोत. पनीर मसाल्याची रेसिपी करताना शक्यतो अशा पद्धतीने लोखंडी पॅनचा वापर केला तरीही चालणार आहे. मी या ठिकाणी लोखंडी पॅनमध्येच करत आहे. आता या ठिकाणी हा मसाला आपण छान असा दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. मसाला अशा पद्धतीने परतवला की त्याचा कलर चेंज होतो आणि आपल्या मसाल्याला छान असा रंग येतो. त्यासाठी मसाला व्यवस्थित असा परतवून घ्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर मसाल्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. आता रेस्टॉरंटमध्ये केली जाणारी जी पनीर मसाल्याची भाजी आहे ती थिकच असते, जास्त अशी पातळ नसते, थिक असते. त्यामुळे मी त्या पद्धतीने तयार करत आहे. त्यामुळे मी या ठिकाणी जास्त पाण्याचा वापर करणार नाही, अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करणार. साधारणतः अर्धा ग्लास एवढं पाण्याचा मी या ठिकाणी वापर करणार आहे. आता सुरुवातीला आपण एक कप एवढं पाणी टाकलं होतं, त्यानंतर आवश्यकता वाटल्यास पाणी टाकणार आहोत. या ठिकाणी पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाऊण ते एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. थोडीशी साखर टाकणार आहोत, साधारणतः एक चमचा एवढी साखर टाकणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये जी पनीर मसाला रेसिपी केली जाते त्यामध्ये एक चमचा साखर देखील टाकलेली असते, त्यामुळे मी या ठिकाणी साखरेचा वापर केलेला आहे, कारण टोमॅटोमध्ये जो आंबटपणा असतो तो थोडासा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये साखरेचा यूज केलेला असतो. या ठिकाणी छान अशी थिक आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित अशी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. यामध्ये झाकण ठेवताना अगदी लो फ्लेमवर आणि चमचा ठेवून नंतरच झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण पनीर छान असं भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी पनीर मसाला करण्यासाठी तेलाऐवजी तुम्ही बटरचा देखील यूज करू शकता. आता पनीर आपण हलकंसं या ठिकाणी अगदी एक ते दोन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. पनीर जास्त भाजायचं नाही कारण ते कडक होऊ शकतं, त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिटासाठी भाजायचं. त्यावर आपण अगदी थोडीशी लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आणि हे पनीर छान असं आपण अगदी एक ते दोन मिनिटासाठी तेलामध्ये भाजून घेणार आहोत. या ठिकाणी मी हे पनीर जे घेतलेलं आहे ते घरी तयार केलेलं पनीर आहे, त्यामुळे मी अंदाजेच घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटासाठी आपण तव्यावर छान असं हे पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पनीर आपण काढल्यानंतर या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. शिजल्यानंतर ग्रेव्हीचा कलर आणखीनच डार्क झालेला आहे. कोणताही फूड कलरचा यूज न करता अगदी परफेक्ट असा रंग आपल्या या ग्रेव्हीला आलेला आहे. यामध्ये आता हे पनीर टाकणार आहोत.
आता पनीर यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपली पनीर मसाल्याची रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर गरम मसाला टाकणार आहोत. साधारणतः एक चमचा एवढा गरम मसाला टाकणार आहोत. गरम मसाला नसेल तर पनीर मसाला असेल तर पनीर मसाला देखील सर्वात शेवटी तुम्ही ॲड करू शकता. छान अशी व्यवस्थित अशी कोथिंबीर मिक्स करायची. या स्टेजला गॅस करायचा आहे बंद आणि छान असा कोथिंबीरचा वास या भाजीमध्ये छान असा वास कोथिंबीरीचा लागेल भाजीला अशा पद्धतीने पाच मिनिटासाठी बंद करून ठेवायचं. आणि अशा पद्धतीने आपला हा रेस्टॉरंट स्टाईलने पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटासाठी आपण छान असा हा झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर गरमागरम पनीर मसाला आपण एका पातेल्यामध्ये सर्व करणार आहोत. हे पहा, अगदी पाच मिनिटं झालेले आहे. छान असा आपला पनीर मसाला तयार झालेला आहे. आपण आता तो एका पातेल्यामध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील शेअर करा. त्याचबरोबर अशा पद्धतीचा पनीर मसाला एकदा घरच्या घरी नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या अगोदर पनीरच्या खूप साऱ्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहे, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील येणार आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच करा, कशी वाटली ते मला प्रतिक्रिया नक्कीच द्या. प्रतिक्रिया दिल्यामुळे पुढील रेसिपी करण्यासाठीचा जो उत्साह असतो तो आणखीनच येतो. त्यामुळे रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर पनीरच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. हे पहा, छान असा पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.